हे भजनी बॉंगो आहे.
हा,
हे नवीन म्हणजे बॉंगो आहे, ह्याला काय ढोलकीचा पान लावलाय, ते ढोलकीसारखं ॲज it is वाजतो.
वा,
हो
हे ना, हे बघा, हे तुम्हाला पंधराशे रुपयाला मिळणार आहे बेबी ढोलक.
हो येस. हे हो,
हे लहान मुलांसाठीच आहेत.
अमरावती सिसमचा खोड आहे.
थोडंसं वाजून वगैरे पण दाखव. क्या बात आहे. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. तर हे आता मी का म्हणते, तर गणपती बाप्पा लवकरच येतात आणि गणपती बाप्पा म्हटलं की घरात भजनाचे ताल घुमघुमायलाच पाहिजे. आणि यासाठीच आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक खास विषय, तो म्हणजे तबला, ढोलकी हे सगळे वाद्य कुठे छान दरात, स्वस्त दरात मिळतात, सगळ्यात सुंदर quality चे मुंबईत कुठे तुम्ही हे खरेदी करू शकतात, स्वस्त मस्त रेंजमध्ये कुठे खरेदी करू शकतात, हे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर कोकणात जाणार असाल आणि भजनासाठी ही सगळी वाद्य हवी असतील तर लवकरात लवकर इकडे या आणि ह्या वाद्य सगळी खरेदी करून जा. तर इकडे येण्यासाठी तुम्हाला कसं यायचंय, तर सगळ्यात आधी यायचंय तुम्हाला लालबागला. आता लालबागचा जो सिग्नल आहे ना, तिथून जर चिंचपोकळीला जाताना, चिंचपोकळीच्या ब्रिजकडे जाताना लेफ्ट हँड साईडलाच तुम्हाला हे दुकान दिसेल, Ishwarlal Chhotalal तबलावाला, हे हे दुकान दिसेल. सो हे आहे Shroff Building मध्ये आणि साने गुरुजी मार्गला हे दुकान आहे. माझ्या अपोजिट साईडला मालवणकर सलॉन आहे आणि याच्या अगदी अपोजिट साईडला ही बिल्डिंग आहे, Shroff Building, त्याच्या बाजूलाच हे दुकान आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि सगळी वाद्य बघूयात. चला जीत, खूप खूप स्वागत तुझं लोकमत सखीमध्ये. आणि खूप छान वाद्य तुमच्याकडे मिळत आहेत सध्या आणि खूप गर्दी आहे तुमच्या दुकानात आणि यामध्येच मी घुसलेली आहे या दुकानात, तुम्हाला थोडासा त्रास देते. तर मला सांगा काय काय प्रकारचे वाद्य तुमच्याकडे आहेत आणि काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे तुमची?
बोला. आता आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस आहे ढोलकीची साडेतीन हजार पासून चालू आहे.
साडेतीन हजार.
साडेतीन हजार. ओय, एक साडेतीन हजार वाली ढोलकी दाखवा जरा.
ओके, आणि त्यात त्याच्यापेक्षा कमी मध्ये नाही, अडीच हजार.
साडेतीन बघा, ही स- ही साडेतीन हजार वाली ढोलकी आहे.
वा, थोडंसं वाजून वगैरे पण दाखवा म्हणजे.
अमरावती सिसमचा खोड आहे. नाही, आम्हाला वाजवायला येत नाही तेवढा, आम्ही नॉर्मल असं हात मारू शकतो.
हा, क्या बात आहे,
ते साडेतीन हजार वाली आहे.
वा.
नंतर ह्याच्यामध्ये जे प्रोफेशनल क्वालिटी असते ती ही राहिली.
हा,
ही ब्लॅक शिशम म्हणतात, काळा शिशम, काळा खोड असतोय.
ओके,
हे एकवीस हजार पाचशेची असते, पाचशेची.
एकवीस हजार पाचशे
येस. पण आता आरतीसाठी नॉर्मली साडेतीन हजार वाली आम्ही लोक प्रिपेअर करतात सगळ्यांना.
आपण यूज करतो.
येस.
आणि अजून काय घेऊ शकतो आपण आरतीसाठी, काय काय?
आरतीसाठी आता भजनी बॉंगो जे नवीन आलाय ते ट्रेंडिंग चालू आहे. बघा, हे भजनी बॉंगो आहे.
हा,
हे नवीन म्हणजे बॉंगो आहे, ह्याला काय ढोलकीचा पान लावलाय आणि ढोलकीचा पान आहे, जो ढोलकीचा असतो ते ते ढोलकीसारखं ॲज it is वाजतो.
कशाचा? हा, वा. आणि तीन हजार.
आणि ह्याची प्राइस तीन हजार रुपये असते. ह्याच्या बरोबर, हो येस, ह्याच्या बरोबर बॅग वॅग सगळं सोबत असतं, म्हणजे फुल किट असते.
आपल्याला वाजवता नाहीये पण आपण
आणि आमचं अख्खनवरचं एकच रेट राहते, म्हणजे असं नाही काय गणपतीला रेट वाढवायचं, ना ना तसं तसं काय पण नाही.
वाढवलेले आहेत आणि इथे जास्त आणि कमी जास्त. अजून काय काय आहे तुमच्याकडे?
आणि आणखी आपल्याकडे पखवाज आहे, हे पखवाज आहे, येस पखवाज बघा, हे असं असतं,
हम्म पकवाज. पकवाज. वाव. मालवणी कोकणी माणसं कुठचे तबला घेऊन जातात?
हे असं असतं. पखवाज जास्त घेतात ते लोक. येस, पखवाज जास्त घेतात.
पकवाज लोक घेतात
आणि पखवाजचं कसं, आम्ही लोक गणपतीचा एक महिना अगोदर बंद करून टाकतो काम, का ते आमच्याकडे काय दोनशे एक पखवाज अगोदरच रिपेअरिंगला येऊन जातो.
का?
येस येस हो, रिपेअर पण आपण करतात.
रिपेअरिंगला रिपेअर पण तुम्ही करतात का?
आणि मेन गोष्ट काय, आमचं मेन मोस्ट ऑफ जास्त गणपती नंतर पखवाजचंच काम असतो. हो, पखवाजचं जेवढे पण आतापर्यंत मुंबई जे पण वर्ल्ड फेमस गुरुजीज आहे सगळे आपल्याकडेच येतात.
गणपती नंतर सुद्धा?
म्हणजे पंडित भवानी गुरुजी आहे, नंतर पंडित प्रताप पाटील सर आहे, नंतर पंडित आपले ते हे आहे मृणाल उपाध्ये आहे, नंतर अशोक म्हात्रेजी होते ते आता वारले सर.
क्या बात है, वा
नंतर म्हणजे भरपूर जे पण पखवाजचे सगळे आपल्याकडे येतात.
क्या बात है. म्हणजे भरपूर मोठे भरपूर मोठी मोठी माणसं तुमच्याकडे.
हो, कालीनाथ मिश्रा सर आहेत असे, म्हणजे हो हो,
याचबरोबर अजून काय काय भजनासाठी वाद्य तुमच्याकडे?
म्हणजे आम्ही जास्त फक्त क्लासिकलच ठेवतो. पखवाज आहे, ढोलकी आहे, ढोलक आहे, नंतर हो ढोलक पण मी दाखवून देतो तुम्हाला एक.
ढोलक वगैरे आपण बघूयात एक एक. येस. आणि हे असे तबला पण आहे ना तुमच्याकडे?
हो, तबला डग्गा पण आहे. कासुम एक तबला डग्गा दिखाओ जरा. आता हे स्टीलचा डग्गा आहे, आता ट्यूनअप करायचं बाकी आहे. ही जोडी आपल्याला पडते सात हजार रुपयाला. ही पूर्ण नाही, ते टाईट करायचं बाकी आहे, काम बॅलन्स आहे त्याचा.
क्या बात है.
आणि हे पितळ पितळ दाखव ऋत्विक.
ओके, ते आधी बनवायचं. ओके, वा. हे वाजवलं तुम्ही?
आणि आपला नाही, आपल्याला हे नाही येत वाजवायला, हे म्हणजे हे करायचं बाकी आहे काम याचा. आणि हे आपला पित्तळचा डग्गा आहे.
ओके,
म्हणजे असे ढोलक्या नाही तरी वरती रिपेअरिंग माझ्याकडे दोनशे असेल आता स्टॉ हा हाय वरती रिपेअरिंग ठेवलेले आहे.
दोनशे.
मी सगळे बुकच बनवून ठेवतात आपण.
ओ, आपण हे वाजव वाजवून बघूया.
हे पण लूज आहे म्हणजे हो, ट्यून करायचा बाकी असतो.
हे पण लूज आहे. ओ, आणि अजून काय असतं म्हणजे असं थोडं बँजो मध्ये वगैरे वाजवलं ते सगळं नाही ना तुमच्याकडे?
नाही नाही, ते सगळं ते सगळं नाही, ओनली फक्त क्लासिकल आपण फक्त.
क्लासिकल.
येस,
अजून क्लासिकल मध्ये आता जे दाखवलं त्या व्यतिरिक्त काय तुमच्याकडे?
म्हणजे व्हरायटीज मीन्स होऊ शकते तर ते बोंगोज आहे ते पण ते दाखवा बुवा, दाखवा त्याला बोंगो दाखवा.
हे बघू शकतो आपण. हे पण ओके, आपण मगाशी बघितलं तेच आहे ना हे?
हो हो येस, ते हे फ्रेम आहे त्याची.
ओके. आणि अजून काही वेगळं आहे का तबल्यामध्ये तुमच्याकडे?
तबल्यामध्ये बघा कसं आहे, ब्लॅक शिशमचा तबला असतो. तुम्हाला दाखवलं ते असं खोड दाखवतो, म्हणजे लोक काय त्याला काळा कलर मारून विकतात. आपला ओरिजिनल ब्लॅक शिशम म्हणजे बुवा एक काळा शिशमचा खोड आणा वरून तबल्याचा. ऋत्विक एक काळा शिशमचा तबला दे वरून.
ओके. आणि हे जे दिसत आहेत वरती मला रेड कलर मध्ये वगैरे, ते काय आहे?
बोंगोज बोंगोज सगळे बोंगोज आहे.
पोंगोज आहे. ओके. आणि अजून सगळ्यात भारी म्हणजे सगळ्यात महागातलं वाद्य कोणतं आहे?
बस पखवाज आहे माग्यातले, चोवीस हजार पाचशेची असते फायनल.
ही कितवीची आहे?
ही मोहगिनीची असते, ही रिपेअरिंगची आहे. ही आपले उदयजी आयरे त्यांची आहे पखवाज, हे रिपेअरिंगला आली आहे.
ओके
आणि तुम्हाला ब्लॅक हा ऋत्विक एक ब्लॅक शिशमचे जे पखवाज भरतात ती पण दाखव आतली, मला दाखव.
ओके. ती कितीची आहे? पंचवीस हजारची का?
ती चोवीस हजार पाचशे. बघा हे तबला जोडी आहे, हे पण ब्लॅक शिशम आहे ओरिजिनल.
ओके, ओरिजिनल आहे ना?
येस ऋत्विक, ब्लॅक शिशमची पखवाज दाखव आतमध्ये.
क्या बात आहे.
हो, म्हणजे आपल्या इकडे कसं सगळं स्टार्टिंग पासून काम करतात, चमडा घेऊन त्याला बांधायचे पुढे ते सगळं करायचं, म्हणजे रेडीमेड काय पण नाही. आणि रेडीमेड असलं तर आम्ही तोंडावर बोलून देतो का रेडीमेड पुढे लावतो आपण, म्हणजे असं लोकांसारखं नाही करत.
ओके.
आता ही ही पण काळा सिसम आहे बघा, ह्याला पॉलिश नाही मारलाय. कस्टमरनी सांगितलं होतं मला की पॉलिश मारू नका, हे विदाउट ह्याला पीठ लावायचं असतं या साईडला.
हम्म.
हे एकदम प्लेन आहे, ह्याला पॉलिश वॉलिश नाही केलाय काय पण.
ओके.
आणि ही पुढीचं शाईचं काम चालू आहे.
ओके. आणि हे सगळे आपण आरतीसाठीच बघितले. आणि अजून आरतीसाठी काही लागणारे आहेत तुमच्याकडे वाद्य?
हो येस, आणखी काय पण नाही, बस हेच आहे. ह्याच्यामध्येच आम्हाला फुरसत भेटत नाही.
एवढेच आहे भरपूर. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळेल ना, है ना?
हो, व्हेरायटी सगळी अवेलेबल आहे, म्हणजे जे लास्ट पर्यंत प्रोफेशनल क्वालिटी पाहिजे सगळी अवेलेबल आहे.
काय काय म्हणजे किती किती प्राइस पासून तुमच्याकडे वेगळे वेगळे सुरू?
ढोलक तुम्ही घेतात ते पण साडेतीन हजारला आहे, ढोलकी घेतात साडेतीन हजार वाले, सगळे साडेतीन हजार वाले ढोलकी आहे हे सगळे.
हे साडेतीन हजार वाले.
येस.
आणि हे जे दिसत आहेत छोटे मला तिकडे बाहेर,
आणि कसे आणि आणि आम्ही काय करतात आहे आता नेम, आता कस्टमरला काय आतून खोड दाखवतात आहे पूर्ण, म्हणजे का अखंड आहे का नाही.
हा, आणि ही जी दिसते मला छोटीशी ती कितीला आहे?
ती बेबी ढोलक आहे, ती लहान मुलांसाठी ठेवले आहे, ते पंधराशेला ठेवले आहे.
कितीला आहे ती तुमच्याकडे?
हो, हाय अवेलेबल.
ती पण दाखवा ना प्लीज.
ऋतिक एक बेबी ढोलक दाखव.
एक बेबी ढोलक सुद्धा आहे जी म्हणजे खरं बघायला गेलं तर स्टार्टिंग प्राइस पंधराशे रुपये आहे.
पंधराशे, पण बेबी ढोलकची, बेबी ढोलकची.
पण बेबी ढोलक म्हणजे जर तुम्ही इकडे आला आणि भांडाल की तुम्ही व्हिडिओ मध्ये सांगितलं होतं पंधराशे रुपये आणि इकडे येऊन बोलतायत तीन साडेतीन हजार, तर तसं नाहीये.
येस, मोठे. हो,
तर ह्याची स्टार्टिंग प्राइस बेबी ढोलकची आहे.
ही पंधराशे रुपयाला आहे. दे ऋतिक त्यांना.
बघू.
ह्याच्यामध्ये दोन कलर आहे, एक येलो आणि एक रेड आहे.
अच्छा,
हो
हे ना, हे बघा, हे तुम्हाला पंधराशे रुपयाला मिळणार आहे बेबी ढोलक.
हो येस, हे
हे लहान मुलांसाठी आहे खास करून आणि एकदम लाईट वेट पण आहे, त्यामुळे लहान मुलं इझिली कॅरी.
हो बेबी ढोलक. आणि एक रशीवाला असतो, म्हणजे काय ते लहान मुलं असेल ना त्याला लागला नाही पाहिजे, म्हणजे रशीवाला पण आहे. हो येस, हे रशीवाला, हे बघा.
रशीवाला पण असतो का? लहान मुलांचे पण जात असतील ना तुमच्याकडे?
हा नाही एवढं नाही, फक्त आम्ही कॉन्सन्ट्रेशन फक्त मोठे वस्तूवर.
भरपूर विकले जात असतील मोठ्या मोठ्या ह्याच्यावर.
येस, मोठ्या वस्तूवर.
हे लहान मुलांसाठीचे आहेत. वाव, मला आवडलेत हे लहान मुलांचे सुद्धा, कारण की लहान मुलांना सुद्धा भजनाची आवड असते. आपण कोकणात लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळे तेवढेच उत्सुकतेने असे छान आरती करताना दिसतात.
येस येस,
त्याच्यामुळे असे तुम्हाला ढोलक लहान मुलांसाठी हवे असतील तर ते सुद्धा अवेलेबल आहेत पंधराशे पासून.
कस्टमरला काय आपण खोड दाखवतो आणि नंतर त्यांच्या समोर रेडी करून देतो एकदम अखंड.
ओके. आणि काय काय मिळतं म्हणाला तुम्ही?
ह्याच्या बरोबर याची बॅग भेटते, ह्याची वरची खालची गादी भेटते, स्पॅनर भेटते, पूर्ण किट असते आणि ह्याला हँडल लावलेला असतो.
पूर्ण. ओके.
आणि मेन गोष्ट खोडाची एका वर्षाची वॉरंटी, मीन्स खोडाला वाढवी पकडली तर रिटर्न होते.
वॉरंटी. ओके. वाळवी पण पकडते का?
येस येस, ते चालू खोड असलं त्याला पकडणार.
आता येस, आंब्याचे खोड असेल ना त्याला वाढीव पकडणार.
ओके, वाळवी ठिकाण. हे आंब्याचं खोड आहे का?
येस, नाही, हे अमरावती शिसमचा खोड आहे, म्हणजे आतून एकदम अखंड असतो.
ओके,
ते असं नाही का ते भरलेला भरलेला असतो ते देऊन टाकेल, तसं नाही.
नाही ना.
हो, कस्टमरला दाखवतो आपण, ते लोक सिलेक्ट करतात आणि नंतर आपण देतो. बघा, हे सगळी बुकिंगच आहे.
तर आता आपण या दुकानात आहोत आणि इकडे भरपूर सारी गर्दी होती. कशासाठी गर्दी आहे आपण बघूयात. त्यांना कसं वाटलंय हे कलेक्शन वाद्यांचं, आपण ते त्यांना विचारूया. हाय, तुम्हा तुमचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मला सांगा, इथे तबल्यांची खरेदी करण्यासाठी तुम्ही आलेला आहात, खरेदी केली आहे का आणि काय तुम्ही घेतलंय आणि कशी वाटते क्वालिटी वगैरे हे सांगा आमच्या प्रेक्षकांना.
अ, मी इकडे अंबरनाथवरून आलो आहे ॲक्च्युली आणि मी ढोलकी घेण्यासाठी आलो आहे.
ओके,
आणि मी आता लाकूड वगैरे सगळं चेक करून घेतलं त्यांचं आणि त्यांनी फिनिशिंग वगैरे एकदम प्रॉपर फिनिशिंग आहे. त्यांनी एक सॅम्पल आम्हाला वाजवूनसुद्धा दाखवलं. सो त्या अकॉर्डिंगली प्राईस पण रिझनेबल आहे आणि त्यामुळे आम्ही ती घेतली एकदा.
अच्छा, इकडे रिझनेबल प्राइस मध्ये मिळतं.
होय, मे बी आता ह्या या सीझनला सगळीकडे सेमच कॉस्ट असते, त्यामुळे अ, तुम्ही कुठे जाल तर अशीच ही कॉस्ट हीच मिळेल. पण I C टीचं नावसुद्धा ऐकलेलं आहे म्हणून आम्ही अंबरनाथवरून लांब आलो आहे.
क्या बात आहे. सो इकडे आपण बघू शकतो की भरपूर गर्दी झालेली आहे, म्हणजे मागे सगळी गर्दी आहे इकडे आणि यासाठीच आलेली आहे की इकडचं हे नाव खूप प्रसिद्ध आहे. Ishwarlal Chhotalal तबलावाला हे जे नाव आहे हे खूप प्रसिद्ध आहे. सो लालबागमध्ये तुम्ही इकडे येणार असाल तर आपण बघू शकतो की हे दुकान तुम्ही नक्की व्हिजिट केलेलं पाहिजे. आणि दादा पण इकडे छान काम करतोय बघा. तो प्रॉपर वर्क करून, डोळ्यासमोर वर्क करून तुम्हाला दिलं जातं. याला काय म्हणतात?
फायलिंग.
फायलिंग म्हणतात का? ओके. खूप एक तबला बनवायला तरी किती दिवस लागतात?
असं तबला बनवायला घेतलं तर प्रॉपर सहा ते सात दिवस लागते. आम्ही आमच्या हातात हा ढोलकी तबला प्रॉपर बनवायला सहा सात दिवस लागते आणि प्रॉपर प्रोसेस असतो सहा ते सात महिन्याचा, कारण लाकूड सुकवायला लागते आपल्याला.
तबला, ढोलकी वगैरे. हो का?
आता लाकूड ओला असतो, त्याला प्रॉपर सुकलेलं आहे लाकूड.
हो. हम्म.
आता यांची ढोलकी रेडी होते. ढोलकी रेडी व्हायला एक टू आवर्स लागेल, मिळून दोन दोन तास लागेल.
ओके.
आणि हे दोन तासचा वर्क पूर्णपणे आतमध्ये होतात. ते शाईचा पूर्ण वर्क आहे, ते आतमध्ये फिलम चालू आहे.
आता आम्ही आतमध्ये जातो तिथे बघायला.
हा, तुम्ही ते चेक.
आणि इथे तुम्ही हे काय करताय?
फिटिंग फिटिंग
हे फिटिंग करताय का? ओके. आणि आपण बघू शकतो हे तबला बांधण्याचं जे काम असतं ते तुम्ही करताय, बरोबर ना? हे काय करताय तुम्ही?
हो, बरोबर आहे. पखवाजचं जाळं चालू आहे.
पकवाचं जाळं. हे पकवाचं जाळं चालू आहे इथे. सो हा, आणि हे जे जाळं असतं माग बाहेर,
याला बोलतात पखवाज बोलतात याला. हो हो, म्हणजे हे पुडी बदली करायची याची, बनवायला आलंय, रिपेअरिंग करायला.
हा, ओके. तर आपण बघू शकतो की इथे फक्त मुंबईकरच नाही तर कोकणवासीय सुद्धा आलेले आहेत. आता कोकण आणि भजन आणि गणपती बाप्पा हे खूप एक वेगळंच घट्ट नातं आहे आणि कोकणात सध्या गणपतीचे वारे सुरू आहेत. तर गणपती बाप्पा येणार असे म्हटल्यावर भजनाची जोरदार तयारी सुरू असणार आहे कोकणात. तर कोकणवासीय कोणीतरी आलं इथे कुडाळवरनं डायरेक्ट, तर आपण त्यांना पण भेटूया. तर लोकमत सखीमध्ये खूप खूप स्वागत आहे तुझं आणि तू कोकणातून डायरेक्ट कुडाळमधून आलेला आहेस इथे मुंबईमध्ये आणि ते पण खास तबला घेण्यासाठी.
किंवा रिपेअर करण्यासाठी आलेला आहेस. तू इथे कधीपासून येतोस आणि काय तू इकडेच काय येतोस?
गेली तीन वर्ष या ठिकाणी येतोय.
हम्म.
माझे पकवास ढोलकी इथूनच करून नेतो. कालच मी दोन पकवास करून नेले, आता ढोलकी राहिली ती आज घेऊन जाणार आहे.
हम्म. खूप जोरदार तयारी सुरू आहे कोकणात तिकडे भजनांची आणि एकदम भारी ना आता वातावरण तिकडे मस्त असणार आहे कोकणात.
जोरदार तयारी चालू आहे.
आणि अं, म्हणजे आता भजन म्हटलं की एक मस्त वेगळंच समीकरण असतं तिथे. म्हणजे भजन म्हटलं की काळ्या वाटाण्याची उसळ ही आपली ठरलेली आहे आणि पाव पण आपले काळ्या वाटाण्याची आणि उसळ आणि पाव हे आपले ठरलेले असतात.
हा हो.
तर मी पण कोकणातलीच आहे, वेंगुर्ल्याची आहे मी आणि मला खूप भारी वाटतं आपल्या माणसांना भेटायला मुंबईत. चला, आणि आता आपण फक्त सगळे पुरुष मंडळींना भेटलेलो आहोत. आता आपल्या काकू आहेत आणि छान असे त्याला मायेने असा हात फिरवतायत शाईचा, खूप छान. तो ज्याचं कोण जो कोण वाजवणार आहे तिकडे भजनात हा जो काही तबला वगैरे, त्याला मायेचा हात तर लागलेलाच आहे, त्यामुळे तबला असं खूप छान तो वाजवणार आहे. काकू कशा आहात? लोकमत सखीमध्ये खूप खूप स्वागत तुमचं. आणि छान असं तुम्ही मस्त बनवताय ते तबला, शाईचा हात फिरवताय त्यावर, काय म्हणता त्याला, काय प्रोसेस असते ही?
ह्याला ह्याला ढोलकी बोलतात, त्याला शाई लावते.
हा, शाई लावतात.
हम्म.
हम्म. आणि आता सांगा किती दिवस लागतात हे तुम्हाला श- एक तबल्याला शाई लावायला किती वेळ लागतो?
त्या ढोलकीला कमीत कमी एक तास लागतो.
एक तास लागतो. आणि आपण हे सगळं शाईच लावतात का?
हो हो, शाई.
ओके ओके, तुम्ही शाई लावतात आणि हा घासतात.
हे घासतात, मी शाई लावून देते.
ओके, घासताय तुम्ही. आणि याला किती वेळ लागतो?
तेच एक तास लागते.
ह्याला पण एक तास लागतो. म्हणजे टोटल याला दोन तास लागतात पकडायला पाहिजे. आणि हे काय करताय?
हे पकवातीला शाई लावते.
पकवाजेला शाई लावतात. ओके, म्हणजे प्रत्येकाचं वेगळं वेगळं डिपार्टमेंट आहे. तर आज आपण बघितलेलं आहे तबला आणि वाद्यांचं छान कलेक्शन, ते पण लालबागमध्ये. हे दुकान खूप प्रसिद्ध आणि जुनं आहे. सो Ishwarlal Chhotalal तबलावाला हे दुकान जे आहे ते लालबागला आहे. आज आपण ते एक्सप्लोअर केलेलं आहे. मला यांच्याकडची वाद्य पर्सनली खूप आवडलेली आहेत. कोकणातून डायरेक्ट माणसं इकडेच येतात आणि इकडनं खरेदी करतात वाद्यांची किंवा रिपेअर करण्यासाठी येतात. तर तुम्ही सुद्धा मुंबईत हे असं ठिकाण शोधत असाल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच होता मंडळी. तर नक्की इकडे या, खरेदी करा आणि रिपेअरिंग करायचं असेल तुमचं वाद्य तर ते सुद्धा करून घ्या. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.